हॅलो, हाय, कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. स्वामी महाराज तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करते, स्वामी चरणी प्रार्थना. तर मी निघालेली आहे आज बिशी पार्टीला आणि आज बिशी आहे, दर महिन्याला असते आणि त्या दर महिन्याच्या दहा तारखेला आमची बिशी होत असते आणि त्या बिशीमध्ये छान वेगवेगळे गेम खेळल्या जातात आणि गेम खेळून जो विनर होतो त्याला प्राईजसुद्धा मिळतं. अशा प्रकारे आम्ही खूप छान मस्ती, मज्जा आणि एन्जॉय करतो त्या बिशी पार्टीमध्ये. आणि त्या बिशी पार्टीमध्ये अ, बऱ्यापैकी ज्या लेडीज आहेत त्या बऱ्यापैकी मोठ्या आहेत आणि त्यांच्यामध्ये मी एकटीच लहान आहे. आणि अधिरा तर माझ्यापेक्षा तर तुम्ही पाहतच आहात, ती दोनच वर्षाची आहे, पण ती पण खूप एन्जॉय करते त्यांच्यासोबत आणि त्यांच्यासोबत मज्जा मस्ती करताना खूप रिलॅक्स वाटतं. असं वाटत नाही की त्या खूप मोठ्या आहेत आणि खूप मस्त हसी मजाक होत असते. खूप छान वाटतं त्यांच्यासोबत मस्ती मजा करताना. आणि आम्ही आता निघालेलो आहोत अ, त्यांच्याकडे जाण्यासाठी. दर महिन्याला प्रत्येकीकडे मीटिंग असते आणि त्यांच्याकडे जायचं असतं. आता वाजलेले आहेत पाच आणि पाच वाजता निघणार आहे. चला तर मग जास्त उशीर न करता एन्जॉय करतो ते तुमच्यासोबत शेअर करते. अ, चला तर मग आज बघू कोणाला प्राईज मिळते आणि कोणाला नाही. नाही, भेटू आपण त्यांच्याकडे.
तुम्ही खालून टाकता, असं वरून टाक तरच
असं वरून टाकायचं.
हा, तुम्ही तर डायरेक्ट हात बी घालाल.
वरून टाकायचं.
हा मनीषा, अगं असं टाकायचं असतं वरतून.
असं असं टाकायचं.
तुम्ही डायरेक्ट असं असं कुठं जाईलच.
असं टाकायचं.
हा, वरतून टाका. टाक बरं.
वरतून.
अजून वर. सगळ्यांना मलाच का वर म्हणताना?
हो. नाही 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 नाही.
अरे, हे जे टाकलेत ना यांनी, हे बादच सगळे.
काढा काढा, हा सगळे काढा. आणि डिस्टन्स आम्ही सांगू तसं आहे.
हा, मग असं काहीतरी एक रूल ठेवा ना.
हा. नाही नाही नाही, चांगले केले मी देते पण.
एक खालून टाकेल, एक वरतून टाकेल.
नाही नाही नाही.
नाही, तर सांगा ना किती आहे.
नाही, हे बघा ह्या.
हो.
इथून टाक, इथून टाक.
हो.
हा, इथून ना धरलाय मी.
ए, काडी दे, काडी घेऊन पैशाची काडी.
बाई तू, हा, असं येईल आम्ही. हा, माझा हात धरून ठेवा.
अरे टाका एका गेमला इकडे टाका.
सगळ्यांनी माझा हात धरून ठेवा आता.
बरं.
हाताला हात लावा. घ्या ना आता डायरेक्ट.
तो एक हा करा.
ए, बोटावरून असं.
चुप कर. खाली बसा सगळ्यांनी. चला, सगळ्यांनी खाली बसा.
हा.
टेन्शन आलं, टेन्शन आलं त्यांना.
चला, आवाज द्या, आवाज द्या.
हम्म,
ते छोट्या बाळांचा क्लास असतो ना, तो ठेवा लागत होता तिच्यामध्ये.
गया.
नाही गया. रेट जास्त. हा.
नाही. गेला.
गेला, गेला, गेला.
गेला गेला गेला.
मनीषाचा गेला.
अरे वा.
एकच टाकायचं.
दो दुसरा पण गेला. राधिका ताईंचा पण
जितकं जास्त वरून टाकशील ना तेवढा लवकर नाणा जातो.
जितक्या वरती ना तितक्या वरतून खाली जाईल.
गेला. केक कापायला घे आपला. चला, आवरा.
पण वाटेल की
विनीता खेळली का तू?
चला रे, घरी जायचं पटकन.
एक विनीता त्यांचा गेला आहे, एक कुणाचा आहे?
नाही, माझा नाही गेला.
नाही, फक्त राधिका ताईंचा आणि मनीषाचा गेला.
हेमा. हे काय हो.
हे माझा पण गेलाय ग.
ए, फोटो काढा ना फोटो.
हो, आव.
हा.
डान्स हो का?
तुम्हाला
गेला. या दोघींच्या आधी गेला का तुझा?
बस झालाय गेम.
तिच्यानंतर
त्याला खेळायचं असेल तो खेळू शकतो, पण हे हे नाही आहे.
आमचा गेला माझा आधी गेला, माझ्या नंतर गेला, मग इथं गेला.
टाक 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 व्यवस्थित.
सोड भरला. ए, आम्ही येत नाहीये.
अरे, मी व्हिडिओ घेते दोन मिनिटं.
हे जातात.
काढू का?
जातील झाले ना मग यांचे झाले चार.
ओके, हा हा चार त्यांचे झाले पण.
यांचे चार झाले, तुम्ही चार लक्षात ठेवा.
आल्याने आणि तिने बऱ्याच जणी आल्या.
अगं तू
करताय ना मग पैसे
ही बहिणी
थांब थांब.
हिचं काय आता?
काढला का तू फोटो? नाही तुला जोडते बेटा मी.
हो.
ऐ, कापू दे आधी. तुम्हाला घेऊन काढायचं का फोटो? तुम्हाला साईड ए आदो इकडे हो इकडे.
ऐ, थांब का तू. फोटो येईल असं तिकडनं तिकडनं तिकडनं. हे तर दाबलं मी.
मधलंच असतं ना फोटोचं.
नुसतं
तुम्ही व्हिडिओ चालू केला वाटतं.
हो का? मग कुठल्या बटन फोटोचं?
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, के दिल हो पचास हजार. Happy birthday to you, happy happy birthday to you, birthday.
Happy birthday dear friends.
मला एकच आठवलं.
Sunita काढायला का वहिनी आपण?
मग काय, आम्ही काय फक्त फोटोग्राफरच का? हे व्हिडिओज करते मी.
त्यांचं झालं की आपल्याला खाऊ घालते
फोटो नाही जमणार मला याच्यात काढायला.
असं म्हणजे इतकं इतकी
अशा उभे राहता.
गेम मध्ये वैशाली वाणी ह्या प्रथम आलेल्या आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया आणि बक्षीस पण देऊया.
विद्याताई, विद्याताई, विद्याताई.
या
फोटो या ना वहिनी, फोटो नाही काढत आहे मी.
वैशाली वाणी यांना विद्याताई ह्या बक्षीस देतील अशी मी त्यांना विनंती
थांबा एक मिनिट, ती डायरी देऊ द्या ताई, तुम्ही द्या घेतली
पचास पचास थांबा.
करते.
हा, मग तेच.
पदर.
कार्यक्रमाला एकदम सहज आलेली. आमच्या या आजच्या गेस्ट आहे, मुंबईहून खास आपल्याकडे आलेले आहेत. आपल्या कामिनी नेवे, द्वितीय बक्षीस कामिनी नेवे यांनी
विनीता, विनीता.
इकडे इकडे इकडे.
उभं राहायचंय
आता तुम्ही
होती, त्यात पहिला नंबर मिळवलाय.
सांगा ना.
कॉम्बिनेशन सेम आहे थोडस.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बारी राजा, फोटो माझा काढ ग.
लाले लाल लाल.
नाही
दोन नंबरचं बक्षीस मिळालेलं आहे पल्लवी माहुरकर.
आता कोण
विचार.
रबर टाकायचं एका ग्लासातून दुसऱ्या ग्लासात.
हा हा
या गेम मध्ये अतिशय मजा आली होती, सर्वांनी खूप आनंद उपभोगला.
हे घे चाल. फोटो कुठून निघतो सांगा माझे.
यात पहिला नंबर मिळवला अपेक्षा मेरे.
हे गोल गोल. हा जरा वहिनी एक मिनिट.
अपेक्षा.
तर भारती त्यांनी अपेक्षाला बक्षीस द्यायचं आहे.
त्या पूजाला सांगणार त्या कोण त्यांना त्यांनी बक्षीस भेटलं त्यांना सांगायचं.
थांब सांगते ना आता. ते प्रतिभा आत्या आहे.
हम्म.
ए, वाज वाज वाज.
खूप खूप अभिनंदन.
हम्म.
घरी जाऊ राहायला पाहिजे.
आले तुझ्या मम्मीला भेटलं आले शाबास. दोन पायांचे वेगवेगळे नमस्कार केले तिने.
यामध्ये द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे अनिता वहिनी यांना. सर्वांचे धन्यवाद. आजच्या या मीटिंगला टाकणं हा गेम घेतला होता, त्यात सुद्धा सर्व माझ्या मैत्रिणींनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला आणि खूप छान मजा आली.
नाही, पैसे इतके द्यायचेच नाही आपल्याला हिरावून
त्यात प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे मनीषाताई.
नाही, पुढच्या वेळी या डब्यामध्ये भेळ करून आणायची.
हा म्हणजे त्याला पाणी.
बक्षीस राधिका वहिनींना द्यायचं आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
हे कापून आणायला सांगितलंय ना सेपरेट सेपरेट, त्याच्यासाठी मी देतो ना तुम्हाला. तर असं काय लगेच द्या ना.
द्या ना मग पटकन.
हो ना.
हो.
हा, मग मी फर्स्ट नंबरला होती.
उचलल्या का
बाटल्या उचलल्या
आणि बाटल्या यांनी उचलल्या त्या कोमल.
स्पर्धा घेतलेल्या होत्या, तर त्या स्पर्धेमध्ये होते, म्हणून आज ते बक्षीस आपण वाटप करणार आहे त्या स्पर्धेचे. तर एक चॉकलेट गेम होता, तर ते चॉकलेट गेम मध्ये रसिका
तुम्ही पण दिली ना कधी?
आम्ही दोघींनी पण दिले पैसे.
माऊरकर हिने प्रथम क्रमांक मिळवला आहे.
श्रद्धा वहिनीची दिली मी.
ताई आणि
अभिनंदन.
वेळे अभावी.
त्यांच्या नाही घ्यायचे पैसे. पैसे माझे की जाणला नाही की माझी
हात पकडणे, एकमेकांचे हात पकडून पुढे जायचं होतं. ही स्पर्धा आपण घेतली होती. त्यात पहिला नंबर आलेला आहे कोमल.
मग फोन करून देऊ का मी?
कोमल दुसरं बक्षीस मिळवलंय अपेक्षा.
जागा बाई.
इथं फोटो घे का बाई.
मनीषाताई वाणी बक्षीस देतील अशी मी त्यांना विनंती.
मनीषा पण पार्टिसिपेट आहे ना, तिला बक्षीस आहे.
माझं बक्षीस आहे, मी नाही देत.
मनीषा पण आहे.
ए थांबा ग, थांबा ग. हम्म, तीच अर्धी कट होती.
अपेक्षा आणि अंजली ताई.
हो दिलं ना कोमल, मीना आणि अपेक्षा.
हे अंजली प्रशांत त्यांनी.
कोमलला
बक्षीस दिलंच नाही. मग त्यांना सांग ना.
झोक्यावर बसते.
मध्ये पण गाडी आणली ना.
Bye bye.
अरे काय.
मीटिंग संपलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. इकडे ये.
गाडी.